नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत शिपाई पदांसाठीच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची पदभरती जाहिरात जाहीर करण्यात आली होती. यासाठीच्या परीक्षेच्या तारखा हे जाहीर करून परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे, कॉल लेटर हे डाउनलोड करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता या ठिकाणी अधिकृत संकेतस्थळावर हे लिंक आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र हे डाउनलोड करू शकता. या पद्धतीने तुमचं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा कोड फिल आउट केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने तुमचं हॉल तिकीट जे आहे, प्रवेशपत्र गड्ड शिपाई पदासाठीचं हॉल तिकीट प्रवेशपत्र हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. तर यामध्ये तुमचा जो प्रवेशपत्र आहे डाउनलोड केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीने या ठिकाणी इथे फोटो तुमचा तुम्हाला original photo passport size attach करायचा आहे. इथे बारकोड आहे, परीक्षेचं तारीख, दिनांक, परीक्षेचं हॉल जे ठिकाण आहे, परीक्षेचं केंद्र आहे, परीक्षा केंद्र याची सुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर जे तुमचं हॉल तिकीट, तुमचं ओळखपत्र जे आहे, आधार कार्ड, तुम्ही पॅन कार्ड जे काही जोडणार आहात त्याचा नंबर तो या ठिकाणी तुम्हाला दर्शवायचा आहे. अशा पद्धतीने हे हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध झालं आहे. पाहू शकता या संदर्भात मेलसुद्धा उमेदवारांच्या रजिस्ट्रेशनच्या I डीवर, मेल I डीवर त्यांना जो मेल आहे हा मेलसुद्धा आलेला आहे. अशा पद्धतीने परीक्षेसाठीचं हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे. परीक्षेच्या तारखा या अगोदरच जाहीर करण्यात आल्या असून एक ते आठ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. म्हणजे या दरम्यान उमेदवारांच्या परीक्षा होणार असून यासाठीचं हॉल तिकीट अशा पद्धतीचं हे डाउनलोड केले जाऊ शकतं. अधिकृत संकेतस्थळावर लिंक उपलब्ध आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सुद्धा लिंक आहे, तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने हे जे परीक्षेचं हॉल तिकीट आहे या परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे, डाउनलोड केलं जाऊ शकतं. या संदर्भातले ज्या सूचना आहेत या सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा चेक केल्या जाऊ शकतात. परीक्षेसंदर्भातल्या महत्त्वाच्या स-, सूचना ज्या आहेत ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. अशा पद्धतीने गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची भरती परीक्षा, परीक्षेचं प्रवेशपत्र, हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे, डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.